जय शिवराय मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवस आपण व्हिडिओ बनवला नाही. आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत, पण आपण पार्ट टाईमच करणार आहोत. तर पार्ट टाईममध्ये किती व्यवसाय होतो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्ता वाजलेत नऊ वाजून एकोणतीस मिनटं झालेत आणि सकाळी आपण आठला लॉग इन केलं होतं. तर आत्तापर्यंत उबेरला तीन राईड मारलेत, ओलाला एक राईड मारली आणि प्रायव्हेट एक राईड मारली. तर उबेरला एकशे एक्क्याण्णव रुपये झालेत, ओलाला एकशे दहा रुपये झालेत आणि प्रायव्हेट ट्रिप होती ते एकशे पंचेचाळीस रुपयाची होती. आणि आता आपण थांबलो आहे सेक्टर तीसमध्ये खारघरमध्ये. तर बघत आपल्या इथून कोणती राईड भेटते. पाऊस येतोय बाहेर. आत्ता वाजले दहा वाजून सेहेचाळीस मिनटं झालेत आणि आत्तापर्यंत आपण ओलाला एक राईड, उबेरला पाच राईड मारले आणि प्रायव्हेट एक राईड मारले. तर आत्तापर्यंत आपले टोटल अर्निंग झाले उबेरला चारशे रुपये, ओलाला एकशे दहा रुपये आणि प्रायव्हेट होती ते एकशे पंचेचाळीस रुपयाची होती. तर आज आपण काही सी एन जी टाकलेला नाही. तर आजचे आपले टोटल अर्निंग साडेसहाशेच्या आसपास होते. तर आजचा व्लॉग आपण इथंच संपूया. धन्यवाद.